Ashwini Pawar, अश्विनीज किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे तंदुरी, चिकनची तंदुरी. तर हे त्यासाठी मी हे 1 किलो चिकन हे असे पीसेस करून आणलेले आहे. ह्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून पाणी निथळून घेतलेले आहे. त्यासाठी लागणारे मसाले: चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, हे लाल तिखट 1 चमचा, ही काश्मीरी लाल मिरची पावडर 2 चमचे, ही सुंठ पावडर अर्धा चमचा, ही काळी मिरी पूड अर्धा चमचा, थोडीशी मी हे ओवा हा घेतलेला आहे अर्धा चमचा, हा फूड कलर आहे लाल फूड कलर, आणि हे धने जिरे पूड आणि हे अर्धा लिंबू, हे छोटी वाटी घट्ट दही घेतलेलं आहे आणि हे आलं लसूण पेस्ट 1 चमचा. आपण या Chicken Tandoori बनवण्यासाठी ह्या चिकनमध्ये 4 चमचे मी हे तेल सोडते. हे जे सगळे मसाले आहेत ते सोडते. हा लिंबू अर्धा पिळून घेते. आले लसूण पेस्ट आणि हे दही. चिकनला हे सगळं मसाले आपण एकजीव करून याला आपण अर्धा तास फ्रीजमध्ये मॅरिनेशन करण्यासाठी आपण ठेवूया. चांगले चिकनला चांगला हा मसाला लावलेला आहे. आता हे मी अर्धा तास फ्रीजमध्ये मॅरिनेशन करण्यासाठी ठेवणार आहे. हे पहा, आपले चिकन चांगले मॅरिनेट झालेले आहे. आता याला आपण कढईमध्ये तंदुरी शिजवून घेऊया. आता कढईमध्ये मी हे तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. हे साधारण 2 चमचे तेल आहे. आपले तेल गरम झालेले आहे. त्यात आता मी हे चिकनचे पीसेस सोडते आणि हे शिजवताना यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. ह्याला आपण जे दही घातलेलं आहे ना त्यातच हे शिजतं आणि ह्याला साधारण 15 ते 20 मिनिटात शिजवून घ्यायचं. एक 10 मिनटं एका साईडने शिजवायचं आणि एक 10 मिनिटांनी मागच्या साईडने शिजवायचं. प्रकारे हे आपलं चिकन आता शिजवून तयार झालेलं आहे. आता याला आपण ह्याची गॅसवर ह्याला आपण भाजून घेणार आहोत. आता एका चिकनच्या पीसेसला असं आपण भाजून घेणार आहोत. 5 मिनटं एका साईडने आणि 5 मिनटं एका साईडने. तुम्ही ही रेसिपी नक्की करा, तुम्हाला नक्की आवडेल. एकदम हॉटेलमध्ये जशी भेटते ना तशी आपल्या घरी ही आपली Chicken Tandoori होते.
अशा प्रकारे मी हे सर्व पीसेस असं गॅसवर भाजून घेणार आहे. पहा, हे आपले तंदूर चिकन जे आहे त्याला ही अशी कोळशाची फ्लेवर द्यायची. 5 मिनिटांना असं झाकून ठेवायचं. ही आपली Chicken Tandoori खाण्यासाठी तयार आहे.